राजेश भांगे यांची पोलीस मित्र ठाणे जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांची निवड पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजहंस वाडे यांनी केली. Police Mitra crime central and international human rights संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी राजेश भांगे यांची निवड करण्यात आली. त्यांनी टोकावडे येथील सरपंचपद भूषवले. 30 वर्षापासून पत्रकार क्षेत्रातील दांडगा अनुभव, समाजसेवक आणि 15 राज्य स्तरावर पुरस्कार मिळाले असून त्यांना समाजकार्याचा चांगला अनुभव असल्यानं महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजहंस वाडे यांनी ठाणे जिल्हा अध्यक्षस्थानी बसवून पुढील संघटना वाढीसाठी काम करण्यासाठी सांगितलं आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.